आपला मुलगा इंग्रजी माध्यमांच्या शाळेत शिकला पाहिजे असा कल आज प्रत्येक पालकांचा आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आपल्या पाल्यांना शिकवण्यास फारसे पालक उत्सुक नसतात, पण बाभुळगाव येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा याला अपवाद ठरली. जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळा येथील मुख्याध्यापक अतहर अली, शिक्षक जहीर शेख आणि शिक्षिका शहनाज बानो यांच्यासारखी शिक्षक विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी असतील तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या कधीच बंद पडणार नाहीत. महाराष्ट्रासह यवतमाळ जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षकांच्या बदल्या झाल्या आहेत, परंतु या बदल्या झाल्याने लढा लागलेल्या विद्यार्थ्यांच्या अश्रूचा आता बांध फुटला आहे. पंधरा सप्टेंबर रोजी उर्दू शाळेतल्या प्रांगणात तिन्ही शिक्षकांचा निरोप समारंभ कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि भावनिक वातावरणात संपन्न झाला. यावेळी शिक्षक जहीर शेख आणि अतहर अली या दोन्ही शिक्षकांना निरोप देताना विद्यार्थ्यांचे अश्रू अनावर झाले. आठ वर्षापासून विद्यार्थ्यांसोबत असलेला ऋणानुबंध प्रत्यक्षात यावेळी समोर आला. पंधरा सप्टेंबर ही तारीख विद्यार्थ्यांनी निरोप समारंभासाठी निवडली आणि निवडली आणि मोठ्या उत्साहात हा निरोप समारंभ पार पडला. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या लाडक्या गुरुजींसाठी भेटवस्तू आणल्या होत्या. यावेळी विद्यार्थ्यांना रडताना पाहून दोन्ही शिक्षक जहीर शेख आणि अतहर अली गुरुजी देखील अश्रू रोखू शकले नाही. बदली झाली, आता जावेच लागेल अशी समजूत काढत विद्यार्थ्यांना यावेळी तिन्ही शिक्षकांनी निरोप दिला. आठ वर्षामध्ये बाभुळगाव येथील सर्व विद्यार्थ्यांसोबत लढा लागला होता असे गुरुजींनी बोलताना सांगितले. या निरोप समारंभाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शाळेचे मुख्याध्यापक अतहर अली, शिक्षक जहीर शेख आणि शिक्षिका शहनाज बानो यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संचालन शहजाद शेख यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार अनीस अहमद यांनी मानले.